नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक वेळेला आपल्या घरी कोणीतरी आजारी असलं किंवा आपल्या कुठल्या मित्रमंडळींमध्ये कोणी दगावलं तर आपल्याला आपण ॲम्ब्युलन्स शोधण्याच्या पाठी धावायला लागतो. कोणाची ॲम्ब्युलन्स मिळते का, कुठल्या संस्थेची ॲम्ब्युलन्स मिळते का? जर संस्थेची नाही मिळाली तर आपण अनेक वेळेला भाड्याने ॲम्ब्युलन्स घेतो आणि मग त्या ॲम्ब्युलन्सवाले आपण अडचणीत असताना काहीही रेट सांगतात. म्हणजे मुंबईला जायचं आहे तर 3000 रुपये, 2 किलोमीटरचं अंतर क्रॉस करायचं आहे तर 1000 रुपये. सो एक त्यांना अडचणीचा फायदा घेऊन ते कुठल्याही थराला जाऊन रेट हे करत असतात. सो त्याचा एक पाठपुरावा आमच्या नैनेश पाटणकर, आपले जिल्हा सचिव आहेत ठाण्याचे, त्यांनी केला आणि त्याच्यानुसार आपण RTO कडनं एक नवीन दरपत्रक कायमस्वरूपी लागू करून घेतलंय. त्यात मारुती व्हॅन जर असेल तर मारुती व्हॅन 25 किलोमीटरच्या आतलं अंतर असेल, म्हणजे ठाणा टू मुंबई, तर आपण त्या मारुती व्हॅनला किती पैसे द्यावे? तर 700 रुपये द्यावे आणि 25 किलोमीटरच्या वरती गेलात तर 14 रुपये पर किलोमीटर वेगळे द्यावे, बरोबर आहे. मोठी सुमो किंवा मोठी असेल तर 840 रुपये द्यावे, बरोबर आहे. पुढचा दर प्रत्येक किलोमीटरला 14 रुपये, बरोबर आहे. 407 म्हणजे मोठी जी अँब्युलन्स असते तिला 980 रुपये आपण 25 किलोमीटरपर्यंत 980 रुपये द्यावे लागतात. पुढील 25 किलोमीटरच्या वरती 20 रुपयाचा रेट आहे. ICU किंवा कार्डियक अँब्युलन्स किंवा वातानुकूलित जी अँब्युलन्स असते तिचा दर आहे 1190 रुपये आणि 1190 रुपये 25 किलोमीटरपर्यंत. म्हणजे तुम्ही इकडनं मुंबईला जाऊ शकता, इकडनं भांडुपला जाऊ शकता, मीरा रोडला जाऊ शकता, तिथपर्यंत तुमचा दर हा 700 रुपये ते 1100 रुपये या दरम्यान आहे. दुसरी गोष्ट, आपण RTOच्या पाठी लागून एक नवीन परिपत्रक काढायला लावलं आणि त्या परिपत्रकानुसार जी कुठली अँब्युलन्स आहे त्या अँब्युलन्सच्या आतमध्ये त्यांनी एक चार्ट लावावा, दरपत्रक लावावं की सरकारी दरपत्रक आहे. याच्या आधी सरकारी दरपत्रक असं काही नव्हतं. ते आमच्या पाटणकर साहेबांनी पाठपुरावा करून ते सुरू करून घेतलं, अँब्युलन्समध्ये ते कंपल्सरी लावून घेतलं. आणि याच्या पुढेही आमची एक मागणी आहे की त्या अँब्युलन्सला 25 किलोमीटरच्या वर कळणार कसं, तर त्याला रिक्षासारखा एक मीटर लावावा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमची अँब्युलन्स किती किलोमीटर गेली. सो आमचा हा एक प्रयत्न आहे की अडचणीत असताना लोकांना या सगळ्याच्या बाबतीमध्ये मदत करणं आणि मला असं वाटतं की आमच्या पाटणकर साहेबांकडनं हा एक उत्तम दरपत्रकाचं काम हे अडचणीत असलेल्या लोकांसाठी करून घेतलेलं आहे. तर तुम्ही याचा फायदा घ्यावा आणि जर एखादा अँब्युलन्सवाला त्या नियमाचं पालन करायला तयार नसेल आणि नको तो रेट सांगत असेल तर आमच्या नैनेश पाटणकर यांना तुम्ही संपर्क करा. त्यांचा नंबर मी तुम्हाला पुढे देतोच आहे, ते त्यांना संपर्क करा, ते या बाबतीत तुम्हाला मदत करतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नेहमीच लोकांना मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे असते. त्यातलाच हा एक भाग आहे की याच्या पुढे ॲम्ब्युलन्सला 5-5, 6-6 हजार रुपये किंवा ॲम्ब्युलन्सवाला जो मागेल तो दर न देता त्याला हे दरपत्रक एकदा तुम्ही दाखवा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्याला ॲम्ब्युलन्ससाठी किती पैसे द्यायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.